यांनी आणखी एक मोठा डाव खेळला. मोठा डाव काय होता तर हिंसाचाराचा वापर करण्याचा प्रयत्न केला. दंगली किंवा घरं पेटवणे, बीडमधलं प्रकरण पाहिलं असेल तुम्ही तर विशिष्ट अशा आमदारांचे घरं पेटवून देण्यात आले, विशिष्ट ठिकाणी जाळपोळ करण्यात आली, हॉटेलची तोडफोड करण्यात आली आणि या सगळ्यांचं नाव मराठा आंदोलकावर घालण्याचा प्रयत्न केला. पण सगळ्या जगाला माहित होतं की हे मराठा आंदोलकांनी केलेलं नाही. स्वतः ते आमदार स्वतः ज्याचं हॉटेल जळाले किंवा ज्या लोकांची घरं जळाली त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की याचा आणि मराठा आंदोलकाचा काहीही संबंध नाही. याचाच अर्थ काय की हे कोणीतरी जाणून बुजून मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करण्यासाठी केलेलं षडयंत्र होतं आणि हे षडयंत्र सुद्धा जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणामुळे स्पष्टपणे धुळीला मिळालेलं होतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता आजच्या व्हिडिओचा की <clears throat> आज काय झालंय तर हे जे आपल्याला जवळपास हे आंदोलन चालू होऊन एक वर्ष पूर्ण झालंय, बरोबर आहे. आणि या वर्षभरामध्ये सुद्धा सरकारला हे आंदोलन अजून चिरडून टाकता आलं नाही आणि त्याच्यामुळं हे आंदोलन नेमकं का चिरडून टाकता आलं नाही याचं कारण आपल्याला पाहायचंय. असं काय घडलं की वर्ष झालं पण हे आंदोलन चिरडलं गेलं नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आंदोलनाची पार्श्वभूमी जर आपण थोडक्यात पाहिली असती तर तुम्हाला माहित असेल जालन्यामध्ये एक कार्यक्रम होता शासन तुमच्या दरबारी म्हणून, नाही का, शासन तुमच्या दारी. तर शासन तुमच्या दारी हा कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम होत असताना सगळ्यात महत्वाची एक गोष्ट घडली. ती गोष्ट अशी होती की त्यावेळेला तिथं मराठा आंदोलन चालू होतं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि मग सरकारला असं वाटलं सरकारला असं वाटलं की हे कार्यक्रम चालू असताना इथं हे आंदोलन नको, जर हे आंदोलन चालू राहिलं तर आपल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला काही गालबोट लागेल किंवा त्याच्यावर काहीतरी नामुष्की येईल किंवा काहीतरी त्याची बदनामी होईल. आणि म्हणून काय केलं सरकारनं, लोकांना असं सांगितलं की हे आंदोलन करू नका, म्हणजे जे आंदोलन करते त्यांना सांगितलं की आंदोलन करू नका. पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांना असं वाटलं की हे जर आपण आंदोलन इथं आणखी जास्त ताकदीने केलं तर किमान लोकांचं लक्ष जाईल आणि मराठ्यांच्या पदरात काही ना काही पडेल, म्हणून आंदोलन आणखी तीव्र केलं. आणि याचाच राग मनात धरून मग काय केलं सरकारने, एक सप्टेंबर रोजी लाठी हल्ला केला. या लाठी हल्ल्यानंतर रातोरात हे जे आंदोलन होतं मराठा आरक्षणाचं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये व्हायरल झालं. त्याची धग इतकी वाढली, इतक्या मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला लोकांचा पाठिंबा मिळाला की हे आंदोलन पाहता पाहता एक जन आंदोलन झालं आणि याच्यामध्ये लाखो लोकांनी सहभाग नोंदवला. पण तरी सुद्धा वर्षभरामध्ये हे आंदोलन सरकार थांबवू शकलं नाही. तर ते का थांबवू शकलं नाही? सरकारने वेगवेगळे प्रयत्न केले. आता आपल्याला या व्हिडिओचे दोन भाग आहेत. पहिला मुद्दा असा आहे की सरकारनं आंदोलन थांबवण्यासाठी कोणकोणते प्रयत्न केले आणि ते प्रयत्न बारकाईने लक्षात घेणं. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की एवढे प्रयत्न करून हे आंदोलन चिरडल्या का गेलं नाही. आता सुरुवातीला आपण पाहूयात आंदोलन चिरडण्यासाठी काय काय प्रयत्न झाले ते पाहणं महत्वाचं आहे आणि ते तुम्हाला मी अगदी कारण वाईज सांगतो. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय होती, पहिली गोष्ट होती याच्यामधली की नेतृत्वाला विकत घेणं. काय करायचं होतं त्यांना, या नेतृत्वाला विकत घ्यायचं होतं, पण नेतृत्वाला विकत घेणं शक्य झालं नाही. मनोज जरांगे पाटलांसारखं निस्वार्थी आणि एकदम ज्याला कोणत्याही प्रकारचे आशा अपेक्षा नाही, फक्त आणि फक्त समाजासाठी लढणारं नेतृत्व होतं. जिथं सरकारनं चाळीस चाळीस आमदार विकत घेतले तिथं सरकारला असा भ्रम झाला होता की बाबा आपण सहजपणे एक माणूस विकत घेऊ शकतो आणि म्हणून त्यांनी जरांगे पाटलांकडे बऱ्याच गोष्टी पाठवल्या किंवा बऱ्याच लोकांना पाठवलं, बरेच शिष्टमंडळ पाठवले, पण जरांगे पाटील मॅनेज झाले नाही किंवा विकल्या गेले नाही. कारण जरांगे पाटलांना विकत घेऊ शकेल अशी संपत्ती अजून तरी जगात तयार व्हायची आहे असं एक ठाम आहे आणि त्याच्यामुळे मग हा प्रयत्न पूर्णपणे फेल गेला. आता पहिला प्रयत्न फेल गेल्यानंतर त्यांच्याकडे दुसरा प्रयत्न होता विश्वासू सहकारी फोडणे.
आणि हे विश्वासू सहकारी त्यांनी अत्यंत पद्धतशीररित्या पडले. डॉक्टर तारक मेहता, तारक सॉरी मेहता नाही, फक्त डॉक्टर तारक, हा डॉक्टर तारक तुम्हाला माहित असतील, किंवा त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले ते ज्यांच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सोबत असलेले चव्हाण तुम्हाला माहित असतील, मराठा आंदोलन करते असे चव्हाण किंवा डॉक्टर मेहता, तारक तारक असे वेगवेगळे जे लोक आहेत ते सगळे कोणत्या नाही कोणत्या किमतीला फुटले. ती किंमत काय होती आपल्याला माहित नाही, पण कोणत्या नाही कोणत्या किमतीला हे फुटले. आणि हे फुटल्यानंतर यांनी जरांगे पाटलाच्या विरोधात गरळ ओकायला सुरुवात केली. हे सगळं झालं तरी सुद्धा जरांगे पाटील डगमगले नाहीत, कारण जरांगे पाटलांचा लढा हा एकट्या माणसाने निर्माण केला होता आणि सामान्य जनतेने निर्माण केला होता आणि त्याच्यामुळे एक दोन आंदोलक किंवा त्यांच्या जवळचे विश्वासू सहकारी फुटले म्हणून आंदोलन फुटलं असं कधी होत नाही. पण सरकारचे दोन्ही प्रयत्न जेव्हा फेल गेले तेव्हा सरकारनं तिसरा एक प्रकरण केलं, सगळ्यात मोठं महत्वाचं, पहा, पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आता पाटलांना बदनाम कसं करायचं तर एकदम सोपं आहे. काय करायचं, सुरुवातीला त्यांना भाषेवरून टार्गेट करण्यात आलं, मग नंतर त्यांच्या शिव्यांवरून किंवा पाटील जे बोलतात आक्रमक पद्धतीने त्यांना शिव्या ठरवण्यात आलं, त्यांना अडाणी ठरवण्यात आलं, त्यांना न शिकलेलं ठरवण्यात आलं, चौथी पास ठरवण्यात आलं, त्यांनी दारू पिदाडी म्हणून चपटी किंग म्हणण्यात आलं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने बदनाम करण्याचा प्रयत्न केला. पण तरी सुद्धा पाटलांची बदनामी होऊ शकली नाही, कारण जे माणूस प्रामाणिक असतो, जो माणूस निस्वार्थी असतो, ज्या माणसाचं ध्येय उदात्त असतं आणि ज्या जे माणूस ध्येयासाठी स्वतःचं बलिदान द्यायला तयार असतो त्याची बदनामी कोणीही करू शकत नाही. आणि म्हणून हा बदनामीचा प्रकार पूर्णपणे नेस्तानाबूत झाला. आणि हा नेस्तानाबूत झाल्यानंतर त्यांनी बावस्कर नावाचा एक महाराज आणला. त्या महाराजाला तुम्हाला तर माहिती आहे, आपणच असा धो धो धुतला होता. त्या बावस्करनं ज्याला महाराज म्हणण्याची लायकी नाही किंवा महाराज बनण्याची ज्याची लायकी नाही अशा नालायक लोकाला या लोकांनी काय केलं, गाड्या घोड्या, फाईव्ह स्टार हॉटेल, सगळा मीडिया, सगळ्याला सगळं नेऊन त्याच्याकडे बसवलं एका सामान्य महाराजाकडे. आणि त्यांच्या तोंडातून मग जरांगे पाटलांबद्दल ते मटण खातात काय आणि ते काय ते करतात आणि बायाकडून पाय चेपून घेतात वगैरे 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 आरोप करण्यात आले. इतके आरोप करण्यात आले की सतत बावस्कर महाराज टीव्हीवर दिसत होता. मी तर म्हणतो मोदी साहेबांच्या नंतर जर सगळ्यात जास्त कोणी त्या कालावधीमध्ये जर टीव्ही मीडियामध्ये दिसला असेल तर ते बावस्कर महाराज होते. पण तरी सुद्धा जरांगे पाटलांची बदनामी करण्यास बावस्कर अपयशी पडला. बावस्कर सारखे एक नाही, दोन नाही, हजार नाही, लाख नाही, कोटी जरी महाराज आले असले नालायक बावस्कर सारखे तरी सुद्धा ते जरांगे पाटलांची बदनामी करू शकत नाहीत. हे काळ्या दगडावरची रेषा आहे. मग हाही वार फेल गेला. आता याच्यानंतर पुन्हा काय केलं तर मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा आंदोलन उभं राहिलं म्हणून ओबीसीचं आंदोलन उभं करून त्यामध्ये काहीतरी नेते घुसवले आणि त्या नेत्यांच्या माध्यमातून एल्गार सभा घेण्यात आल्या. आता ह्या एल्गार सभामध्ये सुद्धा कोण कोण होते बरं? छगन भुजबळ साहेब होते, ते टीपी मुंडे साहेब होते, प्रकाश शेंडगे साहेब होते, बबनराव तायवाडे साहेब होते. आणि याची आणखी कमी पडली म्हणून की काय की भरीसभर म्हणून आणखी त्याच्यामध्ये एक वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजे पारलगे प्राध्यापक म्हणून त्याला घेऊन आले लक्ष्मण हाके साहेब आणले. आणि मग एवढ्या सगळ्या लोकांनी अत्यंत खालच्या भाषेत, अर्वाच्य भाषेत, अगदी हिंसक भाषेमध्ये कायदा सुव्यवस्थेच्या सगळ्या धज्जा उडून टाकल्या. कायदा सुव्यवस्था जसं काय याच्या बापाची बटीक असल्यासारखी वापरली आणि अत्यंत वाईट परिस्थितीनं जरांगे पाटलावर आणि मराठा समाजावर टीका केली. अगदी खालच्या थराला जाऊन अगदी हातपाय तोडण्याची, मारण्याची भाषा केली. एवढं सगळं होऊन सुद्धा जरांगे पाटलांनी संयम ढळू दिला नाही. या सगळ्यांना ते पुरून उरले. आणि विशेष म्हणजे मराठा समाजानं सुद्धा यांच्या चिथावणीकडे लक्ष दिलं नाही, यांना भीक घातली नाही. नुसते कुत्र्यासारखे बोंब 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 बोंबलले आणि शेवटी आपला हाडूक चघळत बसले जे भेटला होतं ते. ठीक आहे, तिथं सुद्धा काही झालं नाही. आणि हे करत असताना सोशल मीडियावर सुद्धा मी असेल किंवा आमच्यासोबत आणखी काही जे मित्र आहेत, आमची सोशल मीडियाची एक टीम आहे आमची छोटीशी, जी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काम करते, त्या सगळ्यांनीच या बोंबलणाऱ्या लोकांना वेळच्या वेळी थोपवलं. आणि मग काय झालं, हे सुद्धा यांचा प्रयत्न यशस्वी झाला. त्याच्यानंतर आणखी यांनी प्रयत्न केले. त्या प्रयत्नामधला महत्वाचा प्रयत्न काय होता की मूळ मागणी चुकीची ठरवणे. म्हणजे काय केलं यांनी की मूळ जी मागणी होती मराठा समाजाची ओबीसीतून आरक्षणाची, तर ही मागणी चुकीची ठरवली. ते काय म्हणले, जर ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण दिलं तर काय होईल म्हणले, हे दुसऱ्याच्या ताटातलं खाल्ल्यासारखं आहे, ताट हिसकावून घेतल्यासारखं आहे, असं आहे तसं आहे, नाही नाही ते शंभर कुटाने सांगितले.
आणि मराठा समाजाची आरक्षणाची मागणी कशी चुकीची आहे हे आधी बिंबवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा ते शक्य झालं नाही तेव्हा मग त्यांनी आणखी वेगळ्या पद्धतीने काय केलं, तर त्याला काय केलं की आम्ही सारथीला एवढं देऊ, मग आम्ही अण्णासाहेब आर्थिक महामंडळ जे अण्णासाहेब पाटलांचं आहे त्याला आम्ही जास्त पैसे वाढवून देऊ, मग मुलींना मोफत शिक्षण देऊ. हे सगळे बारा भानगडी करून पाहिल्या तरी सुद्धा काही फरक पडला नाही. तरी सुद्धा आंदोलन जशाला तसं त्याच्यापेक्षा मोठं होत राहिलं. मग त्यांनी आणखी एक डाव खेळला, तो होता दहा टक्के एसईबीसीचा. दहा टक्के एसईबीसीचा आरक्षण मराठ्यांना दिलं आणि मग त्यांना असं वाटलं की आता तरी काय होईल, या आंदोलनाची धग कमी होईल, दाहकता कमी होईल, या आंदोलनाची तीव्रता कमी होईल. पण झालं उलट, एसईबीसी माथी मारल्यामुळे ईडब्ल्यूएसचं आरक्षण गेलं आणि एसईबीसीचं सुद्धा काहीच कुठं अजून तळाला मेळ लागला नव्हता, सगळ्या गोष्टी अधांतरी झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळे मराठा समाज आणखी जास्त आक्रमक झाला, आणखी जास्त जमा झाला, आणखी जास्त ताकदीने एकत्र आला आणि मग हे आंदोलन पुन्हा आणखी वाढतच गेलं. सरकारने वारंवार प्रयत्न केले की आंदोलनाला कसं थोपवायचं. एवढंच नाही तर सरकारने काय केलं, मनोज जरांगे पाटलांच्या मागे एसआयटी सुद्धा लावली, म्हणजे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला. गुन्हे दाखल म्हणजे कसे, तर जरांगे पाटलांच्या पाठीमागे एसआयटी लावली. असं वाटलं होतं की एसआयटी लावल्यानंतर हे घाबरतील, आपण यांना जेलमध्ये टाकू, यांना काहीतरी करू, पण ते सुद्धा शक्य झालं नाही, कारण एसआयटी ला सुद्धा काहीही निष्पन्न झालं नाही. एवढंच नाही तर मराठा समाजातले जे लोक वर्षभर झाला आंदोलन करतात त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल केले. एका एका गावातल्या सतरा सतरा वीस वीस लोकांवर गुन्हे दाखल केले. जे लोक त्या घडलेल्या ठिकाणी नव्हते, शेतात काम करत होते, त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले. कालचा वसमतचा प्रकार पाहिला असेल तर तुम्ही, तर प्रेमानंद शिंदे नावाची व्यक्ती आपल्या हॉटेलवर हॉटेलचं काम करत असताना त्यांचं नाव त्या गुन्ह्यामध्ये अडकलेलं आहे. कशासाठी, तर ते त्या तिथं निवेदन द्यायला अजित पवारांना गेले म्हणून, पण तरी सुद्धा त्यांचं नाव त्याच्यामध्ये आलं. म्हणजे एखादी व्यक्ती हॉटेलला असताना जर तिथं त्यांचं नाव येत असेल तर ही किती मोठी कमालीची गोष्ट आहे. म्हणजे अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वेगवेगळे गुन्हे दाखल केले तरी सुद्धा मराठा समाज घाबरला नाही, जरांगे पाटील घाबरले नाही. जरांगे पाटील ज्या पद्धतीने कणखर नेतृत्व म्हणून समोर आले आणि मेलो तरी घाबरणार नाही म्हणजे त्याच पद्धतीने मराठा समाजातले सुद्धा आंदोलन करते घाबरले नाही. किती केसेस होऊ द्या, काही होऊ द्या, अगदी मृत्यूलाही ते तयार होते आणि त्याच्यामुळे तोही प्लॅन फसला. मग यांनी आणखी एक मोठा डाव खेळला. मोठा डाव काय होता, तर हिंसाचाराचा वापर करण्याचा प्रयत्न केला. दंगली किंवा घरं पेटवणे, बीडमधलं प्रकरण पाहिलं असेल तुम्ही तर विशिष्ट अशा आमदारांचे घरं पेटवून देण्यात आले, विशिष्ट ठिकाणी जाळपोळ करण्यात आली, हॉटेलची तोडफोड करण्यात आली आणि या सगळ्यांचं नाव मराठा आंदोलकावर घालण्याचा प्रयत्न केला. पण सगळ्या जगाला माहित होतं की हे मराठा आंदोलकांनी केलेलं नाही. स्वतः ते आमदार स्वतः ज्याचं हॉटेल जळाले किंवा ज्या लोकांची घरं जळाली त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की याचा आणि मराठा आंदोलकाचा काहीही संबंध नाही. याचाच अर्थ काय की हे कोणीतरी जाणून बुजून मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करण्यासाठी केलेलं षडयंत्र होतं आणि हे षडयंत्र सुद्धा जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणामुळे स्पष्टपणे धुळीला मिळालेलं होतं. जरांगे पाटलांनी इतक्या जबरदस्त पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी टॅकल केल्या की लोक जे म्हणायचे ना की पाटील अडाणी आहेत, पाटलांना कळत नाही, एका अडाणी माणसाने हे करू नये, अडाणी माणसाने ते करू नये, त्यांचा अभ्यास नाही किंवा हे नाही, तर तेच अडाणी असलेले पाटील आज या महाराष्ट्रातल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांना वैचारिकरित्या पुरून उरले, कार्यक्षमतेनं पुरून उरले आणि हे परेशान आहेत की आंदोलन मोडायचं कसं. एवढं करूनही भागलं नाही तर यानं काय केलं, सदावर्ते नावाचं एक वकील या लढ्याच्या मागे लागले. आंदोलनच कसं बेकायदेशीर बेकायदेशीर आहे हे ठरवण्यासाठी त्या सदावर्तेला नाही नाही ते काय दिलं किती दिलं त्याचं त्याला माहिती, त्याचे दोन डोळे दोन्हीकडे आहेत, एकीकडे या डोळ्यानं काय दिसत असेल या डोळ्यानं काय दिसत असेल आपल्याला माहित नाही. पण त्यानं सुद्धा भरपूर प्रयत्न केला आंदोलनाच्या विरोधामध्ये कोर्टात जाणं, उच्च न्यायालयात जाणं, तिथं आंदोलन कसं बेकायदेशीर आहे सांगणं. पण बाबा या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे आणि संविधान आहे आणि बाबासाहेबांचा कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार राज्य चालतं आणि त्याच कायद्यानुसार मराठा समाजाला मिळालेला आंदोलनाचा एक हक्क आहे आणि तो हक्क जरांगे पाटलांनी योग्य पद्धतीने बजावला आणि त्याच्यामुळं त्या हेकण्याचं सुद्धा इथं काही चाललेलं नाही आणि योग्य पद्धतीने आंदोलन आता सध्या ट्रॅकवर आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की एवढं सगळं असून सुद्धा जर आंदोलन संपत नसेल तर मग या आंदोलनामध्ये असं काय आहे की हे आंदोलन संपत नाही.
या आंदोलनामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. मी जे तुम्हाला म्हणतोय की आंदोलन संपत नसण्याची कारण दोन आहेत. दोन महत्वाच्या गोष्टी आहेत की आंदोलन संपत नाही, तर ते दोन महत्वाची कारण सांगतो तुम्हाला काय आहेत आंदोलन न संपण्याची. याच्यातलं पहिलं कारण आहे हा चेहरा. हा जो चेहरा आहे, या चेहऱ्याच्या बघा डोळ्यात पाणी आलेलं आहे, हे बघा इथं. तर हा जो चेहरा आहे, हा चेहरा सगळ्यात मोठं कारण आहे हे आंदोलन न संपण्याचं. आणि या चेहऱ्याच्या मागं हे जे लोक दिसत आहेत सगळे, हे जे लोक दिसत आहेत, या चेहऱ्याच्या मागं जे समाजाचा चेहरा आहे, या दोन गोष्टी अशा आहेत की हे आंदोलन कधीही संपणार नाही भविष्यात सुद्धा. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपत नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे. कारण जरांगे पाटील हे अत्यंत प्रामाणिक, अत्यंत निस्वार्थी आणि अत्यंत जिद्दी व्यक्तिमत्व आहे आणि हे नेतृत्व मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही हा विश्वास आता जनतेच्या म्हणजे मनामनामध्ये आलेला आहे आणि त्याच्यामुळे जनता सुद्धा तितक्याच ताकदीने आंदोलनाच्या पाठीशी आहे. म्हणून आज या महाराष्ट्रातील केवळ मराठा समाजच नाही तर मराठा समाजासह मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, धनगर समाज असेल, बारा बलुतेदार असतील, ओबीसीतले सगळे घटक असतील, हे सगळ्या लोकांना असं वाटतंय की मनोज जरांगे पाटलांसारखं निस्वार्थी नेतृत्व हे आपल्याही समाजाला मिळालं पाहिजे. आणि मनोज जरांगे पाटीलच आहेत जे मराठ्यांना तर न्याय देतीलच देतील, पण मराठ्यांसह सगळ्याच बहुजनांना न्याय देतील. आणि म्हणून हे सगळेजण खूप मोठ्या ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे आहेत. आणि म्हणून मी स्पष्टपणे असं सांगतो की जोपर्यंत हा चेहरा आंदोलनाचा आहे, काय म्हणतोय लक्षात ठेवा, जोपर्यंत हा चेहरा आंदोलनाचा आहे तोपर्यंत हे आंदोलन कोणीही तोडू शकत नाही, मोडू शकत नाही, चिरडून टाकू शकत नाही. आणि जोपर्यंत या चेहऱ्याच्या मागे ही जी लाखोंची करोडोंची जनता आहे तोपर्यंत हे आंदोलन कोणाच्यानेही थांबवणं शक्य नाही. म्हणून याला थांबवायचं असेल, हे आंदोलन थांबवायचं असेल तर याच्यावर एकच इलाज आहे, संपूर्ण मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देणं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं. मागच्या काही दिवसापासून आपण लाईव्ह यायचा प्रयत्न केला पण काहीतरी टेक्निकल इश्यू होता म्हणून ते येता आलं नाही आपल्याला, त्याबद्दल क्षमस्व व्हावं. पण आता पुढची महत्वाची गोष्ट सांगतो की जर समजा आपल्या बहुजन समाजातील लेकरांना इंग्रजी बोलताना खूप मोठा अडथळा, इंग्रजी बोलता येत नाही, आपण त्यांना इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये टाकतो, तिथं वीस वीस हजार, तीस तीस हजार, पन्नास पन्नास हजार रुपये फीस असते का, तर फक्त इंग्लिश येत नाही म्हणून. तर पन्नास पन्नास हजार घालण्यापेक्षा आपल्याकडे न्यायमूर्ती गायकवाड सर आहेत जे फक्त तीनशे रुपयामध्ये हाताच्या फक्त दहा बोटावर दहा हजार वाक्य तयार करून इंग्रजी बोलायला शिकवतात. अगदी पाचवी पासून तर रानामध्ये ढोरं चारणाऱ्या माणसाला सुद्धा इंग्रजी बोलता येऊ शकते, त्यांना फक्त बेसिक काही शंभर दोनशे तीनशे इंग्रजीचे शब्द आले पाहिजे, त्याच्यावरून ते सगळं शिकवतात. म्हणजे फक्त तीनशे रुपयामध्ये हाताच्या दहा बोटावर कोणतीही व्यक्ती इंग्रजी शिकू शकतो. त्यांना आपल्या मुलांना पन्नास पन्नास हजार रुपयाच्या इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये टाकायची गरज नाही, कोणतेही महागडे कोर्सेस लावण्याची गरज नाही. एटीएम गुरु एज्युकेशन नावाचा आपला ऍप आहे, त्या एटीएम गुरु एज्युकेशन ऍपमध्ये तुम्ही जाऊन हे न्यायमूर्ती गायकवाड सरांची बॅच तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याकडं मराठी व्याकरणची बॅच आहे फक्त शंभर रुपयामध्ये सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी, शिक्षक भरती असो, तलाठी भरती असो, ग्रामसेवक भरती असो, पोलीस भरती असो किंवा वनरक्षक असो, आरोग्य सेवक असो, कोतवाल असो, जे काही असेल ते त्या सगळ्यासाठी मराठी व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरण ज्याच्यामध्ये शंभर पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. आणि परत आपण त्याच्यामध्ये अधूनमधून लाईव्ह पण येतो आणि मराठी व्याकरण अत्यंत सुंदर शिकवतो. आतापर्यंत झालेल्या पेपरमध्ये बऱ्याच मुलांना जर पंचवीस मार्क असतील पोलीस भरतीला किंवा इतर तर पंचवीस पैकी पंचवीस गुण मिळालेले शेकडो विद्यार्थी आहेत. महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त जर मराठी कोणाचं पाहिलं जात असेल तर ते आपलं पाहिलं पाहिलं जाते. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की सर इकडे गप्पा हाणायला तर काय, तर एकदा तिकडे जाऊन पहा, त्याच्यामध्ये चार पाच फ्रीवाले व्हिडिओ सुद्धा आहेत, तर ते तुम्ही पहा. फक्त मराठी आपण कसं शिकवतो. त्याच्यानंतर आपल्याकडे नवोदय आणि स्कॉलरशिपची सुद्धा बॅच आहे. ज्यांची लेकरं नवोदयला किंवा स्कॉलरशिपला बसलेले आहेत परीक्षेला, ते सुद्धा नवोदय आणि स्कॉलरशिपच्या बॅचचा आपल्या ॲपमधून अभ्यास करू शकतात. बेसिक अंकगणित आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर समजा कोणाच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती नसेल की हे आहेत तेवढे पैसे द्यायचे, समजा हे शंभर रुपये बी द्यायची कोणाची परिस्थिती नसेल तर त्यांनी फोन करा, त्यांना हे सगळं फ्री आहे. ज्यांच्या घरात आई वडिलांनी नापिकीला कंटाळून म्हणा, कर्ज कर्जबाजारीपणाला कंटाळून म्हणा, किंवा मग पूर परिस्थिती किंवा अशा कोणत्या एखाद्या दुर्घटनेमध्ये ते गेले असतील किंवा कोरोनामध्ये गेले असतील किंवा कोणत्याही परिस्थितीनं एखाद्याला आई वडील नसतील किंवा असतील तरी अत्यंत गरिबीची परिस्थिती असेल तर त्यांनी डायरेक्ट फोन करा. पैसा हा शिक्षणातला अडथळा ठरणार नाही. शिक्षण हे व्रत आहे, सेवा आहे आणि ते आपण चालवत आहोत. त्याच्यामुळे ज्यांना असे आपल्याकडे बरेच विद्यार्थी आहेत, एका एका इथले चोपन्न चोपन्न विद्यार्थी आहेत की त्यांना आपण फीस घेत नाही, फ्री ठेवतो. तर असे जे कोणी असतील ज्यांना शक्य नाही त्यांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना फ्रीमध्ये सुद्धा हे मिळून जाईल.